नमस्कार, मी जीवन विटेकर. राज्यात गतवर्षीचा खरीप हंगाम 2023मधील नाशिक, अहमदनगर, सोलापूर, सातारा, चंद्रपूर, जळगाव जिल्ह्यात झालेल्या पिकाच्या नुकसानीपोटी प्रलंबित पीक विम्याची रक्कम देण्यासाठी राज्य सरकारने सोमवारी 30 सप्टेंबर 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करून 1927 कोटी रुपये मंजूर केलेत. आता लवकरच संबंधित जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या पीक विम्याची नुकसान भरपाई बँक खात्यात जमा होईल, अशी माहिती कृषी संचालक विस्तार व प्रशिक्षण विनयकुमार आवटे यांनी दिलेली आहे. पीक विमा योजनेअंतर्गत गतवर्षीच्या खरीपात पीक विम्याच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना सुमारे 7621 कोटीची नुकसान भरपाई मंजूर झाली होती. त्यामध्ये पीक विमा योजना राज्यात बीड पॅटर्न आधारित राबविण्यात येते. म्हणजेच ज्या ठिकाणी पीक विमा हप्त्याच्या 110 टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झाले आहे, त्या ठिकाणी 110 टक्क्यापर्यंत पीक विमा कंपनी नुकसान भरपाई देते, तर त्या पुढील नुकसान भरपाई राज्य शासन शेतकऱ्यांना देते. या स्तरावर खरीप हंगाम 2023 हंगामातील मंजूर 7621 कोटी रुपयापैकी विमा कंपनीमार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आत्तापर्यंत 5469 कोटी रुपये जमा करण्यात आले. तर उर्वरित शिल्लक नुकसान भरपाईपैकी देय असलेली 1927 कोटी नुकसान भरपाई वाटप ही प्रलंबित होती. सहा जिल्ह्यातील पीक विमा नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. या प्रलंबित नुकसान भरपाईमध्ये जिल्हानिहाय देय असलेल्या विम्याच्या रकमेमध्ये नाशिक जिल्ह्यात 656 कोटी, जळगाव जिल्ह्यात 470 कोटी, अहमदनगर जिल्ह्यात 713 कोटी, सोलापूर जिल्ह्यात 202 कोटी 66 लाख रुपये, सातारा जिल्ह्यात 27 कोटी 73 लाख रुपये, तर चंद्रपूरमध्ये 58 कोटी 90 लाख रुपये इतकी विम्याची रक्कम देणे बाकी होते. त्यानुसार रक्कम शासनाने मंजूर केल्यामुळे ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीमार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर लवकरच ही रक्कम जमा होणार असल्याचे आवटे यांनी स्पष्ट केले. खरीप हंगाम 2023मध्ये राज्यात एकूण सर्वसाधारण 7621 कोटी विमा नुकसान भरपाई मंजूर झाली होती. पीक विमा हप्त्याच्या 100पेक्षा जास्त नुकसान भरपाई झाल्याने विमा कंपनीमार्फत 5459 कोटी रुपये शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्यात आले होते. नंतर उर्वरित शिल्लक रक्कम ही 1927 कोटी नुकसान भरपाई ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावर तातडीने जमा करण्यात मान्यता देण्यात आली. आजच 1 ऑक्टोबर 2024 रोजी ही वाटप सुरू करण्यात येणार आहे. त्यामध्ये जिल्हानिहाय शेतकऱ्यांना मिळणारी नुकसान भरपाई नाशिक 656 कोटी, जळगाव 470 कोटी, अहमदनगर 713 कोटी, सोलापूर ₹२.६६ कोटी, सातारा ₹27.73 कोटी व चंद्रपूर 590 कोटी रुपये इतकी रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.